माऊली रामकृष्ण हरी. आपण ज्या वेळेला चिंच बघत असतो त्यावेळेला आपल्याला चिंच बघितल्यानंतर खावीशी वाटते का? मोठी माणसं झालं की आपण बघा चिंच खावीशी वाटत नाही. पण ज्यावेळेला आपण लहान असतो, म्हणजे वय वर्ष आपलं 5, 10, 15 असतं, त्यावेळेला आवडीनं आपण चिंचा खात असतो. आमच्या लहानपणी आम्ही जे काही चिंचा दगडावरती चांगल्या पद्धतीने घासायच्या, त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि चाटण स्वरूपात असं जर चाटायचं, जी काही मजा यायची चवीला ती अत्यंत उत्कृष्ट अशी चव लागत असते. तर गावरान चिंचा किंवा चिंचेच्या झाडाची काही सावली, त्या सावलीखाली वेगवेगळे खेळ खेळले जायचे. या चिंचेचं काही महत्त्व आहे का, किंवा चिंचेचा आपल्याला आयुर्वेदिक औषधी काही घरगुती उपाय करता येईल का, असे असंख्य प्रश्न मला बरेच लोक विचारत असतात आणि त्या अनुषंगानं आजचा हा स्पेशल व्हिडिओ आहे. बऱ्याच लोकांना या चिंचेच्या झाडाचे गुणधर्म माहीत नाही. त्या चिंचेमध्ये इतके गोष्टी लपलेल्या आहेत औषधी दृष्टिकोनातून, तर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. तुम्ही म्हणताल चिंच इतकं म्हणजे चिंचेचा आपला संबंध हा म्हणजे विशेषतः माता भगिनींचा बघा, जेवणामध्ये चिंच टाकणे आपल्याकडे कॉमन आहे. हे चिंच टाकल्यामुळं जेवणाला चांगल्या पद्धतीने चव येत असतं. चिंचासार नावाचं एक प्रकार आयुर्वेदिक औषधीमध्ये आम्ही नेहमी रुग्णांना सांगत असतो. चिंचासार कशा पद्धतीने करायचं त्याचाही उलगडा तुम्हाला एके दिवशी करेल, एके दिवशी त्याचा स्पेशल असा व्हिडिओ अवश्य देऊ. तर घोंगडी, ज्यावेळेला घोंगडी आपण विणल्या जातात त्यावेळेला घोंगड्यांना एक असं सपाट अशी घोंगडी विणण्यासाठी चिंचेच्या ज्या आतली काही बी असते त्या चिंचोका असं म्हणतात. हा चिंचोका वापर करून घोंगडी विणण्याचं काम केलं जातं. इतके फायद्याचे असतं. ज्या वेळेला बघा विंचू चावतो, म्हणजे बरेच लोक आजही खेडेगावामध्ये असा उपाय करतात, परंतु हा उपाय करण्याबरोबरच आपण औषधी उपाय किंवा इंजेक्शन किंवा डॉक्टरांकडे जाऊन अवश्य करावेत असाही सल्ला मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. काय करतात, चिंचेचं जे काही चिंचोका असते त्याचे 2 तुकडे करायचे, थोडंसं गरम करायचं आणि तुम्ही लावताय तरीसुद्धा विंचू दंश उतरतो असं बऱ्याच लोकांकडून ऐकलेलं आहे, ऐकिवात आहे, परंतु याचा प्रत्यक्ष काय प्रयोग अजून काही केलेला नाही. तर ह्या गोष्टी असतात, या गोष्टीचं वर्णन आपण सर्व लोकांनी करून घेणं गरजेचं असतं. चिंचाक्षार किंवा टारटा चिंचेमध्ये आम्हाला एक लहानपणी असा प्रश्न विचारला जायचा, चिंचेमध्ये कुठले ॲसिड असते? चिंचेमध्ये खाली 4 असे ऑप्शन असतात, टार्टारिक ॲसिड किंवा वेगवेगळे ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड किंवा असे वेगवेगळे ॲसिड. तर चिंचेमध्ये कुठले ॲसिड सापडते? तर टार्टारिक ॲसिड. म्हणजे हा प्रश्न आणि हे उत्तर हे बऱ्याच वेळेला परीक्षेमध्ये आम्हाला आलेले आहेत आणि याचा आम्ही उत्तरसुद्धा दिलेलं आहे. त्यामुळे चिंच आणि टार्टारिक ॲसिड किंवा चिंचाक्षारसुद्धा बाजारात मिळतं, परंतु या चिंचाक्षार किंवा टार्टारिक ॲसिड जे काही बाजारात असतं तर त्या गोष्टी आपण सर्व गोष्टींना माहिती असणं गरजेचं असतं. तर आता या चिंचेचे बऱ्याच लोकांना चिंच पाणीपुरी, भेळपुरी, शेवपुरी, पाणीपुरी करताना चिंच टाकून मस्तपैकी कोळ केला जातो, चिंचेचा कोळ. या चिंचेचा कोळ टाकून पाणीपुरीला जी काही चव असते ती चव अप्रतिम असते. विशेषतः मुलींना पाणीपुरी किंवा चिंचेचा कोळ हा खूप लोकांना आवडत असतो. आता या चिंचेचे काही फायदे असतात का, किंवा चिंचेचा वापर आपण वेगवेगळ्या त्रासात करून घेऊ शकतो का? या चिंचेचे जे काही पाला असतो, ह्या पाल्याचा आपण वेगवेगळ्या त्रासामध्ये, वेगवेगळ्या आजारामध्ये वापर करून घेता येतो. आता बघा, बऱ्याच लोकांना ज्या वेळेला बिब्बा उठतो, बिब्बा आपल्याला माहिती आहे, बिब्बा हा औषधी असतो. बिब्बा थोडा गरम करून त्याचे तेल किंवा बिब्बा चटका देणे हा प्रकार बऱ्याच जणांना गावीकडं पद्धत आहे. बिब्ब्याचा चटका देणं म्हणजे जर वाताचा त्रास असेल, गुडघा दुखत असेल किंवा वाताने एखादा पाय चमकत असेल तर बिब्ब्याचं तेल किंवा बिब्बा चटका देणं हा प्रकार असतो. परंतु काही जणांना या बिब्ब्याची ॲलर्जी होते. मग ॲलर्जी झाली की पायाला जे काही फोड येतात, हाताला फोड येतात. मग अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला एक साधा सोपा उपाय असतो, सिंपल उपाय असतो. काय करायचं? चिंचेचा पाला घ्यायचा चांगला, इतका घ्यायचा, चांगल्या पद्धतीने वाटायचा आणि तुम्ही जर लेप लावताय तर तुम्हाला जी काय ॲलर्जी झालेली असते, बिब्ब्याची ॲलर्जी, ही ॲलर्जी कमी होऊन जाते. सिंपल साधा सोपा उपाय माऊली तुम्हाला सर्व लोकांना सांगितलेला आहे. हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. सर्वांना याचा छान पद्धतीने फायदा हा नक्कीच होऊन जाईल. शौचानंदम परम सुखदम असं एक म्हण आहे आपल्याकडे. म्हणजे पोट जर चांगल्या पद्धतीने साफ असेल तर आपल्याला सगळं काही चांगलं असतं. परंतु बऱ्याच लोकांना पोट चांगल्या पद्धतीने साफ नसतं. पोट नीट साफ न झाल्यामुळे वेगवेगळे त्रास होत असतात. हे त्रास कमी करण्यासाठी आपल्याला वेगवेगळे उपाययोजना करावी लागते. मग आपण डॉक्टरांकडे जातो, वयस्कर माणसं सांगतात आम्हाला पोट नीट साफ होत नाही, शौचाला खडा होतो, संडासला खडा होतो. तर अशा वेळेला तुम्हाला मी एक औषध या ठिकाणी सुचवत आहे. हे औषध अत्यंत उत्कृष्ट आहे. हे औषध तुम्ही सर्व लोक तयार पण करू शकता. याचा फायदासुद्धा बऱ्याच लोकांना छान पद्धतीने होऊन जाईल. काय असतं तर ह्या औषधाला चिंचा लवण तेल असं म्हणतात. चिंचा लवण तेल. हे चिंचा लवण तेल कशा पद्धतीने करायचं याची थोडक्यात तुम्हाला कृती सांगतो. अत्यंत उत्कृष्ट असं हे तेल आहे, अत्यंत जबरदस्त असं तेल आहे. कसं करून तयार करायचा तर चिंचा घ्यायचा, चिंचा साधारण एवढ्या घ्यायच्या, चांगल्या पद्धतीने पाण्यात टाकून कोळायच्या, कोळायच्या गाळायच्या. साधारण एक अर्धा ग्लास तुम्ही चिंचेचं कोळ घ्या, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास शुद्ध प्रतीचं निर्भेळ असं तुम्ही आपलं शेंगदाणा तेल टाकायचं. शेंगदाणा तेल बेस्ट. बाकी तुम्ही दुसरं गोडे तेल टाकलं तरी चालेल, परंतु शेंगदाणा तेलाचा गुणधर्म जरा चांगला असतो, खास असतो. त्यामुळं तुम्ही अर्धा ग्लास शेंगदाणा तेल त्याच्यामध्ये टाकायचं, अर्धा ग्लास चिंचेचं कोळ त्याच्यामध्ये टाकायचं, अर्धा चमचा तुम्ही सैंधव मीठ आपलं किंवा साधं मीठ टाकलं तर चालेल, मिक्स करायचं आणि चांगल्या पद्धतीने उकळवायचं, चांगल्या पद्धतीने उकळवायचं. बरं, काही झाकण कसलंच ठेवायचं नाही, कसलंच वर झाकण ठेवायचं नाही. तुम्ही गावाकडचे लोकं जर बघत असाल तर तुम्ही ती आपल्या चुलीवरती ठेवा, शहरातली मंडळी बघत असाल गॅसवर ठेवा, मंद गॅसवर ठेवायचं, वर झाकण कसलं ठेवायचं नाही, वर कसलंच झाकण ठेवायचं नाही आणि थोडंसं हलवत राहायचं. साधारण 5 ते 10 मिनिटाच्या कालावधीनंतर फक्त तेल शिल्लक राहील. चिंचेच्या कोळाचं जे काय औषध आहे हे तेलामध्ये उतरलं जाईल, त्याचं सार हे तेलामध्ये उतरलं जाईल आणि हे सार उतरल्यानंतर मग आपण ते गाळून घ्यायचं. हे झालं चिंचा लवण तेल. चिंचाचा वापर केला आहे म्हणून चिंचेचा कोळाचा वापर केला आहे चिंचा, लवण म्हणजे मिठाचा वापर केला आहे म्हणून लवण, आणि तेल आपण शेंगदाणा तेल याच्यामध्ये वापरले, त्यामुळे चिंचा लवण तेल बाजारामध्ये सुद्धा तुम्हाला हे औषधी तेल चिंचा लवण तेल अवश्य मिळून जाईल. हे चिंचा लवण तेल कशा पद्धतीने घ्यायचं तेही तुम्हाला मी सांगतो. चिंचा लवण घेण्याच्या एक 2-3 पद्धती आहेत, त्यातील सर्वात सोपी पद्धत मी तुम्हाला सांगतो. काय करायचं चिंचा लवण तेल तयार करताना, साधारण पहाटे किंवा संध्याकाळी 5 वाजता, सकाळी 5 वाजता किंवा संध्याकाळी 5 वाजता साधारण 1, 2, 5 ml किंवा 10 ml किंवा 15 ml सकाळी आणि 5 ml किंवा 10 ml किंवा 15 ml संध्याकाळी तुम्ही ते कोमट पाण्यातून जर घेताय तर काय होतं, वात शरीरात वाढल्यामुळं, वात पोटात वाढल्यामुळं शौचाला खडा होतो बघा. बऱ्याच म्हणजे वयस्कर लोकांच्या विशेषतः शौचाला खडा होतो, कुंथावं लागतं, संडासला तुकडे तुकडे पडतात, शौचाचा काळसर रंग असतं आणि तुकडे तुकडे पडल्यामुळं अजून कुंथावं लागतं, मग काय वेळेला मुळ्या सुद्धा उमटते आणि रक्तसुद्धा पडतं. तर ह्या समस्या असतात. या समस्येवरती या चिंचा लवण तेलाचा जबरदस्त फायदा होत असतो बऱ्याच लोकांना आणि मस्त असा फायदा होत असतो. हे चिंचा लवण तेल बाजारात सुद्धा मिळतं किंवा आयुर्वेदिक जे काही वैद्यमंडळी असतात हे चिंचा लवण तेल तयार करत असतात, तर त्यांच्याकडून तुम्ही हे तेल अवश्य, माझ्याकडे देगाने मी तेल तयार करत असतो. बऱ्याच लोकांचा, वयस्कर लोकांचा विशेषतः दुवा मी ह्या तेलामुळे घेतलेला आहे. हा तेल तुम्ही तयार करायचं आणि हे तेल तयार करून वापरायचं. साधारण 5, 10, 15 ml सकाळी कोमट पाण्यातून, संध्याकाळी 5, 10, 15 ml कोमट पाण्यातून. काळ्या मनुकांची योजना करायची. खाल्लेलं व्यवस्थित चांगल्या पद्धतीने भात किंवा भाकरीचा चुरा जर खायला दिला थोडासा बारीक कुटून करून आणि डाळीबरोबर किंवा आमटीबरोबर तर खूप छान आराम पडत असतो. शौचाला चांगल्या पद्धतीने साफ होतं. या चिंचेपासून चिंचा लवण तेल तुम्हाला सांगितलेलं आहे. या चिंचेचे कितीतरी फायदे तुम्हाला सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य याचा चांगल्या पद्धतीने फायदा करून घ्या. आणि म्हणजे वेगवेगळी अशी इंग्लिश वेगवेगळी औषधं वापरण्यापेक्षा इंग्लिश औषधामुळे होतं काय की पोटाला कोरडेपणा येतो आणि पोटाला कोरडेपणा येतो, मग सवय लागते त्या औषधाची. सवय लागली की मग सतत औषधं घेतली जातात आणि औषधं घेतल्याशिवाय पोटच नीट साफ होत नाही आणि पोटच नीट साफ झाल्यामुळं मग वेगवेगळे त्रास, वेगवेगळे लक्षणं दिसून येतात. त्यापेक्षा हे नैसर्गिक गोष्टींचा तुम्ही अंगीकार करा. नैसर्गिक बऱ्याच गोष्टी असतात. आपल्या निसर्गाने आपल्याला एवढ्या गोष्टी आपल्या एवढ्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत, तर त्याचा वापर तुम्ही आपल्या जवळच्या वैद्यांच्या सहाय्याने जर करताय वेगवेगळ्या त्रासामध्ये, वेगवेगळ्या लक्षणामध्ये, वेगवेगळ्या आजारामध्ये, तुम्हाला त्याचा निश्चित फायदा छान पद्धतीने होत असतो. तर या चिंचा लवण तेलाचा, या चिंचेचा खूप सारा फायदा आपण करून घेऊ शकतो.
चिंचेचं जे वरची काही टरफल असतं त्या टरफलाचा सुद्धा राख करून वेगवेगळ्या त्रासामध्ये आपल्याला वापरण्याची पद्धत आहे. वेगवेगळ्या त्रासामध्ये याचा छान पद्धतीने वापर करत असतो. चिंचेची जी काही वरची साल असते बघा, झाडाच्या बुंद्याची साल, त्याचासुद्धा आम्लपित्ताच्या किंवा वेगवेगळ्या त्रासामध्ये छान पद्धतीने वापर करतात. आणि माझ्याकडे अशाच प्रकारची वेगवेगळी औषधं मी तयार करत असतो, जेणेकरून सर्वांना त्याचा छान पद्धतीने फायदा होईल. आपण व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप सारे आभार. तुम्ही यूट्यूबला जर हा व्हिडिओ पाहत असाल तर अवश्य सबस्क्राईब करा किंवा फेसबुकच्या माध्यमातून पाहत असाल तर अवश्य तुम्ही आमच्या या चॅनलला अवश्य फॉलो करा, जेणेकरून नवनवीन माहिती, नवनवीन घरगुती उपाय किंवा नवनवीन गोष्टी या आपल्या सर्वांसमोर अवश्य भेटल्या जाईल. तोपर्यंत म्हणजे पुढच्या व्हिडिओपर्यंत किंवा पुढच्या माहितीपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.